तर हाय गाईस, कसे आहे तुम्ही? मजेत ना? मजेतच झालं पाहिजे. कसं होतं चॅनलमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे. तर गाईस वातावरण बघा किती छान झाले. बघा गोल्डन गोल्डन झाले, असं वाटतं सोनं सोनं. असं गोल्डन झाले बघा ते. तुम्हाला बॅक साईडने दाखवतो बघा. हे बघा काय, बघा गोल्डन गोल्डन झालेलं आहे. बघा बघा. आणि गाईस बघा किती छान आहे. बघा.
बघा गाईस, आता आम्ही चाललो आहे थोडंसं बाहेर आणि कुठे चाललो आहे काय चाललो आहे तर तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. काही गोष्टी अशा असतात म्हणजे आपण ब्रेकफास्ट करतो, संध्याकाळचा नाश्ता करतो, आपल्याला काही गोष्टी नसतात घरामध्ये, आपण थोडंसं ते घ्यायला चाललेलो आहे. तर बघूया काय काय घेतो काय काय नाही, तुम्हाला दाखवतो व्हिडिओच्या माध्यमातून. तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा व्हिडिओ. आणि सोनू पण चाललेला आहे बाहेर. सोनूची दोन पुस्तकं घ्यायची ते पण भेटले नाही आहेत, ते पण लवकरात लवकर घेऊ. त्यांची शनिवारपासून त्याची शाळा चालू होणार आहे. चला तर मग भेटूया पुढे.
तर हाय गाईस, आम्ही दाखला विसरत होतो, सॉरी. तर गाईस आम्ही काय काय आणले तुम्हाला सांगतो. काय काय आणलं आपण सांग.
स्नॅक, संध्याकाळचा स्नॅक साठी आपण काय काय भरलं आहोत ते तुम्हाला दाखवते. हे बघा, छोटे बटर टेस्टी लागतात, हे चाय सोबत आणते खाण्यासाठी.
छोटे बटर.
ही आहे नानखटाई, ही पण सोनूसाठी आणली आहे.
नॉन कटिंग.
थोडा दुपारी भूक लागली ना तर थोडासा एक किंवा दोन देऊन त्याची भूक मिटवण्यासाठी.
ही दुसरी आहे, ही गाजरच हलवा सारखी लागते ना.
नाही रे.
अरे हा, गिरताना तसंच असं गाजर सारखा हलवा सारखा लागतो.
आणि हे फरसाण आहे आपले, हे चिप्स आहे बघा, केळीचे साधे चिप्स आहे.
हे बघा फरसाण, बघा बघा
तिखट न होते तर मग हेच घेतले साधे चिप्स केळीचे.
बघा.
हा आहे तिखट चिवडा, तो पण थोडासा स्नॅक संध्याकाळचा किंवा सकाळी चाय बरोबर.
आणि ही आहे सोनूची फेवरेट
वडी.
भाकरवडी.
मला नाही आवडली पण.
सोनूला भरपूर आवडते गाईज, तर त्याच्यासाठी तर बस एवढंच आणलं आणि व्हिडिओ दाखवायचाच होता, कारण आज पाणी येणार आहे, 4 दिवसांनी पाणी येतं, तुम्हाला माहितीच आहे. त्याचीच गडबड चालू होती आणि मला थोडंसं सर्दी झाली आहे त्याच्यामुळे. चला भेटूया लगेच.
चलो
<laughs> हे बघा गाईज, सोनू भिजायला गेलाय. इकडे इकडे. <laughs> अरे अरे तिकडे जा ना पुढे. <laughs> थांब एका ठिकाणीच. हे बघा लय जोराचा पाऊस आलाय गाईज. आई शपथ. हे बघा काही पण घाण फेकतात यार वरतून. हे बघा गाईज, लय जोराचा पाऊस आलाय. मस्त वाटतंय का? हा थांब इकडे तिकडे नको जाऊ.
गाईस, आपले झालेले आहे तळलेले पीस. गाईस, तळलेले पीस.
एकच विनायक वाकचौरे ते बिझनेस
कोण
मम्मी लाईट लाव.
करत नाही त्याला.
त्याला विचारा ना, जर चायनाचा रोग नाही आमचं तर करू शकतो.
बघा तळलेले पीस.
गाईज बघा, आज संध्याकाळी 7 वाजता मी ब्लॉग चालू केलेला आहे. त्याचं कारण असंच आहे, तुमच्या इथं पाऊस पडतोय का? आमच्या इथं पाऊस चालू झालेला आहे. तुमच्या इथं पाऊस पडतो की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आज आपण एक छोटीशी रेसिपी बनवत आहोत, झटपट चिकन बिर्याणी.
चिकन बिर्याणी.
तर बघू शकता तुमच्या कुसुमताई आहे का? बघा कुसुमताईची तुमची तब्येत बरी नाहीये.
सोडा ना
बघा कुसुमताई, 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 सुंदरताई, तुमच्या कुसुमताईचा मूड थोडासा अपसेट आहे.
सुंदरताई, सुंदरताई, सुंदरताई.
काय माहिती काय झालेलं आहे. काय झालं बाई?
रोग.
रोग झालेला आहे, प्रेम रोग. तुझा 8 वर्षापूर्वी झाला. आणि आमच्या कुसुमताई थोडेसे नाराज आहेत. आणि बघा काय करते, काय करते का? चिकन साफ करते आमच्या कुसुमताई बघा मस्तपैकी.
आणि हा बिर्याणी
आणि झटपट बिर्याणी तुम्हाला कशी बनवतात, काय बनवतात तुम्हाला नक्की दाखवतो पुढे.
मला पण उद्या.
शेवटपर्यंत ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि हा बघा हा कंडू पंडू, आता त्याचा क्लास होता डान्स क्लासला, आणि तो आता डान्स क्लासला जाऊन आला.
आणि सरांनी नवीन दान घेतलंय बघा, दाखवतो.
बघा, या या नवीन नवीन स्टेप शिकलाय आमचा सोनू. तर तुम्हाला येत्या त्याच्यामध्ये तुम्हाला त्याचे डान्स पण बघायला भेटतील. तर नक्की आवर्जून त्याला लाईक करा, सबस्क्राईब करा व्हिडिओला त्याच्या. तर चला तर मग पुढे.
आम्ही खेळणार आहे गाईस.
तुमच्याकडे नंबर आहे त्याचा, सेव्ह केला का त्यांनी?
मम्मी लाईट लाव.
हा
गाईस लाईट नाही आहे, थांबा.
मग व विचारून बघा, तो आयडिया देईन तुम्हाला. खाली ठेव ना.
विचारलं ना हो,
तर गाईस
काय बोलला
मॉनिटाईज असेल तर तुम्ही बिझनेस करू शकता.
मग?
हे बघा, हे घ्या बाप्पा, तळलेले पीस टेस्ट करा.
मसाला फ्राय
अर्धा अर्धे घ्या, थोडं थोडं तुकडे घ्या यावाला असं कसं आहे. आता मी ट्राय करणार आहे. मस्त झालं गाईस. आता मम्मी टेस्ट करणार. हे घे मम्मी, घे ना. थोडं.
जेवताना बघू.
अरे बघ ना आता.
घे ना थोडं प्रेमाने घेता तर घे ना, घे दे.
मम्मी
माझा नवरा बोलत नाही, पोरगा बोलतो मला पहिला.
मी पण बोलते ना प्रेमाने द्या.
आता
अरे पण तो देतोय ना तुला बाय. पण माझ्या बायकोचं भांडण करायचं मुळे माझ्याबरोबर मी बोलतो तरी म्हणते आत्ता नंतर परवा उद्या. घे घे. फक्त मसाला लावलाय का हो?
चांगलं
आहे ना, चांगला आलाय. आणि अशा प्रकारे सोनू त्याच्या आईला भरवत आहे.
छान झालं.
फक्त मसाला फ्रायमध्ये म्हणजे काय काय लावलं त्याला बायको?
तुम्हीच लावलं ना?
काय मसाला टाकला, मीठ टाकला आणि काय टाकलं ते अद्रक आणि अद्रक लसूणची पेस्ट है ना, असे तीन वस्तू टाकले.
लाल मसाला टाकला.
आणि त्याला काय केलं,
नंतर मी आता गरम मसाला टाकला थोडा, चिकन मसाला टाकला.
आणि त्याला काय केलं,
चालू आहे का ब्लॉग?
शिजवलं ना त्याला. हां, त्याला काय केलं, शिजवलं का मग?
वाफवून घेतलं नुसतं.
बस झालं, एकदम सोप्या पद्धतीने ना.
भारी वाटतंय ना? लिंबू टाकतात त्याच्यात, पण याला नाही सांगितलंय ना.
हा का टाक रे.
बोट बी चाटूशी वाटताय नाही.
हा.
लिंबू टाकला नाही तरी फ्लेवर वाटतंय लिंबूचं ना, है ना? टाकला नाही मी.
मसाला सारखं.
अद्रक लसूण पेस्ट.
हा, लिंबू.
आणि गाईस हे बघा इथे बाजूला मॅच चालू आहे बघा.
आपली इंडियनची.
कोणाची आहे?
इंडियन, हे इंडियन आहे, इकडे इंडियन आहे आणि हे पाकिस्तान ना.
इंडिया. नाही, अमेरिका आहे.
ओव्हर.
हा, अमेरिका आहे आणि आपली इंडिया आहे. 4 स्कोर केले.
बघा इंडियाचे फॅन कसे नाचतात ते. आणि रोहित शर्मा आलेले आहेत आता.
दोन शर्मा आलेले, एक इंडियाचे आणि एक.
चला तर मग जेवताना भेटूया गाईस.